चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये खूप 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 माहितीची जी गोष्ट आहे ती तुम्हाला सांगणार आहे मी. येत्या 14 ऑक्टोबरला आहे सर्वपित्री अमावस्या आणि ह्या सर्वपित्री अमावस्याला तुम्हाला तुमचे पित्र करायला जमले असतील किंवा नसतील आणि त्याचबरोबर तुम्हाला असं वाटत असेल की अरे नाही पित्राची एखादी सेवा केली तर काय असा फरक पडणार आहे, तर मी तुम्हाला आज सांगणार आहे की असा काय फरक पडणार आहे आणि असा काय फरक नाही पडणार. आणि त्याचबरोबर जर अजूनही तुमचे डोळे उघडले नसतील आणि तुम्हाला वाटत असेल काही निमित्ताने की नाही मी ही छोटीशी गोष्ट जरी केली तरी माझ्या आयुष्यात बदल घडू शकतो, तर नक्कीच तुम्ही ही सेवा करा. इच्छा असेल, तुम्हाला वाटत असेल की तुमची श्रद्धा असेल तर तुम्ही या गोष्टी केल्यास तुमच्याच पुढच्या पिढीला आणि तुम्हाला ह्याचा फायदा होतो. नाहीतर रोजचा आपला त्रास आहेच, रोजचं आपलं जीवन आहेच, रोजचं आपले चढ उतार आहेत, पण त्याचबरोबर आपल्या मागे काहीतरी गोष्टी लावून ठेवलेल्या आहेत. आपल्या परंपरेनुसार, आपल्या धार्मिक आध्यात्मिक गोष्टीनुसार आपल्या मागे काहीतरी गोष्टी घडवलेल्या आहेत आणि त्या आपल्याला आपल्या परंपरेत पुढे न्याव्या लागतात आणि त्याचमुळे आपल्या जीवनात यश, सुख, दुःख या सगळ्या गोष्टी आपल्याला मिळत असतात. तर बघा, येत्या सर्वपित्री अमावस्येला तुम्हाला काही गोष्ट करायला जमली असेल किंवा नसेल, मला सांगा आज तुमचे आईवडील इथे आहेत, त्यामुळे जेव्हा ते इथे आहेत म्हणजे आता समजा भूलोकावर आहेत, तुम्हाला इच्छा झाली तुम्ही तुमच्या आईवडिलांसाठी जे काही असेल ते करता, तुम्हाला जे वाटेल ते करतात, पण त्यांचेही आईवडील कधीतरी होते आणि त्याचबरोबर त्यांनीही त्यांच्या आईवडिलांसाठी भरपूर काही गोष्ट केली आहे. तुम्हाला तुमचे आईवडील दिसतायत म्हणून तुम्ही त्यांच्यासाठी आत्ता काहीतरी करताय आणि जेव्हा तुमच्या डोळ्यासमोरनं ते जातात, म्हणजे समजा आता एखाद्याची अकाली मृत्यू होते किंवा वय झाल्यावर मृत्यू होते, जे काही असेल, तर जेव्हा आपल्या डोळ्यासमोरनं ती व्यक्ती जाते मग तेव्हा आपल्याला वाटतं नाही मग आपल्याला श्राद्ध करायला हवं, मग आपल्याला पितृ तर्पण करायला हवं, हे करायला हवं, कारण आपल्या डोळ्यासमोर ते घडलेले असतात. पण तुम्हाला सांगू का, आपल्या मागच्या 3 पिढ्यांचं पितृतर्पण किंवा पितृसेवा आपल्याला करायला हवी. कारण आज तुम्ही कितीही पैसे कमवले पण ते तुम्हाला पुरत नसतील, कितीही वस्तू घरात आणून ठेवल्या पण घरात आनंद नसेल, कितीही गोष्टी घडवल्या पण मनाचं समाधान नसेल, तर त्याला आपण पितृदोष असं म्हणू शकतो. कारण घरात किती पैसा येत असेल, समजा तुम्हाला स्वतःला 2-3 लाख रुपये पगार असेल, पण तुमच्या घरातला तो आलेला पैसा सुखाने जरी आला पण तो जाताना इतके वाटे म्हणजे आजारपणात किंवा कर्जबाजारीपणामुळे किंवा इकडे आपल्याला हे द्यायचंय म्हणून होत असेल, तर तो पैसा शांत बसत नाही, म्हणजे तुमच्या घरातली लक्ष्मी स्थिर राहत नाही, म्हणजे काहीतरी दोष आहे, त्याचं निवारण करणं गरजेचं असतं. आणि ह्या निवारणासाठी हे 15 दिवस म्हणजे पितृ पंधरवाडा हा त्यासाठी दिलेला असतो. कारण आपल्याला आपल्या मागची पिढी जरी माहिती असेल पण त्याच्या मागच्या 2 पिढ्या सुद्धा असतात ज्यांना आपल्याला शांत करायचं असतं, कारण आपल्याला माहिती नसतं की त्यांचा मृत्यू हा कशामुळे झालेला आहे, हा कोणत्या गोष्टीमुळे झालेला आहे आणि त्याच्या मागची गोष्ट काय होती, म्हणजे त्याचं मागचं कारण काय होतं. कारण बऱ्याचशा ठिकाणी काय असतं ना, आधीच्या काळात बऱ्याचशा ठिकाणी असं असतं की खूप अकाली मृत्यू व्हायचे किंवा कोणाचं मन समाधानी नसायचं. समजा कोणी आत्महत्या केली, मग त्याचं म्हणजे त्याची आत्महत्या केल्यामुळे त्याच्या ज्या इच्छा, आकांक्षा, अपेक्षा राहिलेल्या असतात त्या इथेच राहतात. मग त्या गोष्टी शांत करण्यासाठी आणि त्याचा येत्या पिढ्यांना त्रास होऊ नये किंवा येत्या लोकांना त्रास होऊ नये म्हणून ह्या सगळ्या गोष्टी करणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे बघा, त्यामुळे आपण सांगू शकत नाही, आपण ज्यांना बघितलंय, ज्यांचा मृत्यू बघितला आहे त्यांच्यासाठी जरी आपण करत असू, पण ज्यांचा आपण नाही बघितला ते त्यांच्या मागचं ते कारण काय होतं, त्यांचं मरण ते तृप्त होतं की नाही, किंवा जेव्हा ते मरण पावले तेव्हा त्यांच्या काही इच्छा, आकांक्षा, अपेक्षा काय राहिल्या तर नव्हत्या. त्यासाठी आपल्याला ह्या पितृपंधरवाड्यात त्यांच्या इच्छेनुसार, त्यांच्या गोष्टीनुसार हे पितृतर्पण, पितृसेवा करायला लागतात. ह्यामध्ये काय करायचं असतं तुम्हाला, काही नाही, पितरांचं स्मरण, त्यांच्या नावाने एक दिवा लावायचा, दीपदान करायचं, दिवा लावायचा. शक्यतो पितरांसाठी जो दिवा लावतो आपण तो दक्षिण दिशेला लावतो. तर ह्या 15 दिवसात तुमचे 5 दिवस सोडून तुम्ही दररोज पितरांची सेवा म्हणून तुमच्या घरात जिथे भरलेला माठ असतो त्या माठाजवळ तुम्ही दिवा लावला तरी चालेल, अथवा दक्षिण दिशेला तोंड करून तुमच्या गॅलरीत जरी तुम्ही दिवा लावला तरीही चालतो. त्याचबरोबर अन्नदान करणं सुद्धा खूप गरजेचं असतं. त्याचबरोबर बघा, सर्वपित्री अमावस्येला तुम्हाला अजून एक गोष्ट करायची आहे जी खूप महत्त्वाची आहे. काही केलं असेल नसेल, मी अजून एक 2 व्हिडिओ ऑलरेडी सर्वपित्री अमावस्येला कोणत्या गोष्टी करायच्या त्या सुद्धा टाकलेल्या आहे. पण जर का तुम्हाला त्या गोष्टी जमल्या नाही तर एकच गोष्ट करा, त्या सर्वांवर खूप मोठा हा उपाय आहे. तो काय करायचा आहे तर तुम्हाला फक्त आणि फक्त तुमच्या पितरांसाठी अगदी एक छोटं पातेलं म्हणा किंवा छोटा डब्बा म्हणा, तेवढंच तुम्हाला तेवढाच भात वेगळा शिजवायचा आहे. तो भात वेगळा शिजवायचा आहे. तो भात तुमच्या खाण्याच्या किंवा जेवणातल्या भातातला नसावा, तो वेगळाच तुम्हाला वेगळ्या भांड्यात वेगळाच तुम्हाला तो भात शिजवायचा आहे. तो तुम्हाला एखाद्या केळीच्या पानावर घ्यायचा आहे. एक केळीचं पान नसेल तर एखादी साधी डिश घ्या. डिश न म्हणजे समजा तुम्हाला तुमचे ताटं वगैरे नाही वापरायचे तुम्हाला, तर तुम्ही पेपर डिश घेऊ शकता, कागद घेऊ शकता, काहीही चालेल. त्यावर तुम्हाला तो भात जो काही शिजलेला असेल तो भात फक्त पाण्यात शिजवायचा आहे. त्यात कुठल्याही प्रकारचं मीठ, तेल, तूप काही टाकायचं नाहीये. मीठ, तेल, तूप काही, फक्त पाण्यात तो भात, पांढरा भात तुम्हाला शिजवायचा आहे. जसा आहे तो भात तसंच ते भांडं त्या कागदावर, त्या डिशवर, त्या पेपर डिशवर तुम्हाला उलटा करायचा आहे. आहे तसाच तो तुम्हाला उलटा करायचा आहे. आणि त्यावर तुम्हाला काळे तीळ आणि थोडंसं दही, काळे तीळ आणि थोडंसं दही तुम्हाला त्यावर थोडंसं टाकायचं आहे. आणि ते हातात घेऊन तुम्हाला तुमच्या पितरांचा फोटो असेल किंवा नसेल तर दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला ते तुमच्या पितरांचं स्मरण करून की जे काही गोष्ट राहिली असेल, ज्या काही इच्छा अपेक्षा आकांक्षा ज्या काही राहिल्या असतील त्या पूर्ण व्हाव्या आणि त्याचबरोबर आमच्यामुळे काही अडचण झाली असेल, काही गोष्ट राहिली असेल तर ती माफ करावी आणि हा जो नैवेद्य आहे हा तुम्ही स्वीकारावा आणि हे घेऊन तुम्हाला तो तुमच्या घराबाहेर म्हणा किंवा तुमच्या गॅलरीत किंवा तुमच्या छतावर किंवा एखाद्या कुठल्याही झाडाखाली जाऊन तुम्हाला ठेवून यायचं आहे. फ्लॅटमध्ये राहत आहे तर कसं जायचं, काय करायचं, तर संध्याकाळी म्हणा किंवा शक्यतो संध्याकाळी नाही, तुम्हाला शक्यतो 12 वाजे दिवसाच ही गोष्ट करायची. 12 वाजेपर्यंत करणं तर जास्तीच गरजेचं आहे, कारण 12 वाजता कावळा म्हणजे कावळ्याच्या रूपात आपले पित्र शोधत येतात असं म्हटलं जातं. किंवा कुठल्याही झाडाजवळ तुम्ही ठेवून दिला किंवा तुमच्या गॅलरीत बघा, तुम्हाला जास्ती गॅलरीत तुम्हाला असं वाटतं की पक्षी खराब करतात, अगदी छोटीशी वाटी भरून करा, थोडासाच करा आणि राहिला असेल भात तर तो दुसऱ्या प्राण्यांना खाऊ घाला, पण तो भात तुम्हाला वेगळाच करायचा आहे आणि तो घेऊन तुम्हाला मग असं गरजेचं नाही की अरे कावळा आलाच नाही, तुमची श्रद्धा महत्त्वाची, तुम्ही तो अर्पण केला त्यानंतर तो कोणाच्या मुखी कुठे जाणार आहे त्यांनी त्याचा मार्ग निवडलेला आहे. कारण कोणत्या दाण्याचा आपण म्हणतो ना की दाण्यावर लिहिलेलं असतं, ज्या त्या व्यक्तीचं किंवा ज्या त्या ह्याचं नाव लिहिलेलं असतं, तर त्यामुळे कोणता घास कोणाच्या मुखात जाईल हे आपल्याला माहिती नसतं. त्यामुळे कोणाच्याही रूपात येऊन आपले पित्र तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. काही चुकलं माकलं असेल किंवा काही गोष्टी घडल्या असतील आणि त्यांना काही त्रास झाला असेल तर आपण त्याची माफी मागावी आणि पुढे चालावं, असं करून आपल्याला त्या गोष्टी घडवायच्या असतात. त्यामुळे ही एक छोटीशी सेवा, काही नाही बाकी करता आलं बघा, पितरांचा स्वयंपाक खूप ठिकाणी वेगळा वेगळा असतो, नाही करता आलं ते फक्त एवढासा एक त्यांच्या नावापुरता भात शिजवा, त्यावर दही, काळे तीळ आवर्जून 10 रुपयाचे घेऊन आले तरीही चालेल, घरात वापरत नाही पण 10 रुपयाचे आणले तरी चालेल, ते त्याच्यावर ठेवा आणि त्यांच्या नावाने तुम्ही दुपारी 12 वाजता ते ठेवून या. एवढंच केलं तरी पितरांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. कारण मागच्या पिढ्यांचं, मागच्या 3 पिढ्यांचं कोणाचा कसा मृत्यू झाला, कोणाच्या काही इच्छा राहिल्या ह्या आपल्याला माहिती नसतात आणि त्या पितरांना शांत करण्यासाठी त्यांच्या, आपण म्हणतो ना की त्यांच्या इच्छा पूर्ण झालेल्या नाही आहेत आणि त्यामुळे काही काही ठिकाणी कसं असतं की श्राप दिला जातो की ह्या गोष्टीचा त्रास. आता समजा एखाद्या व्यक्तीला मूलच झालं नाही आणि तो म्हणेल की नाही आणि त्याचा अकाली मृत्यू होतो, तर त्याचं जे मन आहे, त्याचं मन आहे ते तिथंच अडकलेलं असतं. मग तो पुढच्या कुळांना त्याला असा त्रास देतो की हा मग इथे मूल व्हायला त्रास होईल, म्हणजे असं त्यांच्या इच्छेमुळे त्या गोष्टी घडत असतात. पण त्यांना शांत करण्यासाठी आपल्याला ह्या पितरांमध्ये ह्या सेवा केल्या की खूप गोष्टींमध्ये बदल घडतो. म्हणूनच नारायण नागबळी म्हणा किंवा पितृशांती म्हणा ह्या गोष्टी करण्यात येतात. त्र्यंबकेश्वरला ह्या पितृपंधरवाड्यात तर इतकी गर्दी असते, कारण या सगळ्या गोष्टी आपल्या जीवनात काही ना काही अडथळे आणतात. कारण आपल्या मागच्या ज्या जुन्या पिढ्या आहेत त्यांचं काय कसं झालेलं असतं हे आपल्याला माहिती नसतं, पण त्यांना शांत करण्यासाठी, त्यांना तृप्त करण्यासाठी छोट्या छोट्या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.